ना बाबा कुठे गेला कुठे गेलो भेटला उद्या उद्या नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या संकल्पनेतून सुरू झालेल्या स्टॉप अँड सर्च उपक्रमाअंतर्गत आडगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये थरारक घटना घडली लाल रंगाच्या वाहनानं तपासणीसाठी थांबण्याऐवजी पोलीस अंमलदाराच्या अंगावर गाडी घालण्याचा प्रयत्न केला यानंतर पंचवीस किलोमीटर अंतराचा चित्तथारक पाठलाग करत पोलिसांनी वाहन ताब्यात घेतलंय या वाहनातून अठ्ठावीस किलो गांजा जप्त करण्यात आला असून एका आरोपीला अटक करण्यात आली चार आरोपी अंधाराचा फायदा घेत फरार झाले पोलिसांनी पंधरा लाखांचा मुद्देमाल जप्त केला या धाडसी कारवाईसाठी पोलिस आयुक्तांनी संबंधित अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा गौरव केलाय जानेवारी रोजी रात्रग्रस्त अधिकारी म्हणून आम्ही कर्तव्य होतो आम्हाला एक म्हणून कर्तव्य होतं साधारण रात्रीचे दोन अडीचच्या च्या दरम्यान हडगाव पोलीस स्टेशनचे सी आर वरती कर्मचारी भाऊराव गांगरुडे यांचा कॉल आला की ते एका संशयित वाहनाचा पाठलाग करत आहेत परंतु ते वाहन थांबत नाही आहे ती माहिती मिळा मिळताच आम्ही सुद्धा त्या वाहनाच्या दिशेने गेलो आणि सदर वाहनाचा पाठलाग केला सदर वाहन जेव्हा आम्ही ताब्यात घेतलं तेव्हा त्या ते वाहनामध्ये पाच इसम होते त्यापैकी चार इसम पडून गेले एक इसम आम्ही ताब्यात घेतला सदर वाहनाची तपासणी केली असता वाहनामध्ये गांजा सदृश्य माल मिळून आला सदरचा माल आणि आरोपी आम्ही ताब्यात घेऊन आडगाव पोलीस स्टेशन याच्या ताब्यात दिलेला आहे आम्ही निलेश पेट्रोल पंपवर होतो आम्हाला आडगाव शेअर मोबाईलचा कॉल झाला शेअर मोबाईलचा कॉल झाल्यानंतर आम्ही त्याच दिशेने तसंच निघालो आणि जत्रा वाटेल मार्गे आम्ही पण शेअरच्या मदतीतला गेलो आणि पाठलाग सुरू केला आणि पुढे गाडी चक्रधर दत्त मंदिर त्याच्या समोर गाडी ती पकडली आणि ती शेरू च्या वाले त्याच्या आहे समोर शेरू च्या मी पोलीस कॉन्स्टेबल परदेशी माझ्यासोबत पोलीस कॉन्स्टेबल बाहीकर आम्ही आडगाव टी व्ही मोबाईल मध्ये समर्थनगर भागात पेट्रोलिंग करत होतो दरम्यान आडगाव सीआर मोबाईलने कॉल दिला की एक, एक लाल रंगाची कार ही त्यांना न जुमानता हायवेच्या दिशेने येत आहेत मग आम्ही लागलीच जत्रा हॉटेल या ठिकाणी पॉइंट आलो जत्रा हॉटेल पॉईंट आलो आणि एक दोन तीन सेकंदामध्ये एक लाल रंगाची कार आली आणि तिने आम्हाला कट मारला लगेच गांगोडीने पुन्हा एक कॉल दिला हीच ती गाडी आहे मग आम्ही तिला कंटिन्यू फॉलो केलं आणि पुढे कंट्रोलला त्या गाडीचं पूर्ण वर्णन मे गाडी कोणत्या कंपनीची आहे आणि गाडीचा नंबर देऊन मग त्या गाडीला पुढे फॉलो केलं के मग द्वारकेपर्यंत बाकी गाड्या ॲड झाल्या कंट्रोल त्याला पुढील आदेश देत राहिले आम्ही पेट्रोलिंगला लाखल ला गावला दिलेश गौरव पेट्रोल पंप चेक करत होतो त्या ठिकाणी आम्हाला सी आर मोबाईलचा कॉल झाला एक संशयित वाहनाबद्दल आम्ही तात्काळ पेट्रोल पंप करून निघालो आणि जत्रा हॉटेल मार्गे गाडीचा पाठलाग सुरू केला व चत्रधर स्वामी मंदिराजवळ गाडीत पकडली व तिथे आमचं थांबले आम्ही रात्री आडगाव पोलीस स्टेशनमध्ये आर मोबाईलमध्ये मी आणि पोलीस नुँ। कॉन्स्टेबल यक्षिदा पवार असे रात्रव्यवस्था करत असताना नऊ महिले ते पोचलो तेथे ते एक संशयित वाहन दिसले पवार यांनी मला ती सदर गाडीचे बाबत सांगितले तरी गाडी मी थांबवण्याचा प्रयत्न करत असताना ती गाडी न थांबता आडगाव पोलिस डिशन मुंबईच्या दिशेने पळू लागली त्या दरम्यान मी आडगाव पेट्रोल मोबाईलचं लोकेशन घेऊन त्यांना कळविले व पुढे मदतीसाठी डिव्ही मोबाईल यांना कळविले नंतर ती गाडी न थांबल्यामुळे पुढे अजून मदतीची आवश्यकता असल्याने कंट्रोलला कॉल देऊन पुढील पोलिस सर्व गस्तीवरील वाहनांना माहिती देऊन कंट्रोलने कळविले तरी सदरचे वाहन हे द्वारका द्वारका येथून परत रिटर्न टर्न मारून आडगाव पोलीस स्टेशनच्या हाती रस्त्याचं काम चालू होते तिथे डेड पॉईंटला ती थांबली त्यातले चार लोक पळून गेले एक आरोपी आम्ही स्वतः पकडलेला आहे मी डब्ल्यू पी सी सुगंधा नवले नियंत्रण कक्ष निवडणुकीचा असून रात्री चॅनल नंबर तीनच्या ड्युटी करता कर्तव्यावर हजर होते हजर असताना त्या दरम्यान दोनच्या दरम्यान आडगाव सी आर मोबाईल यांना एक संशयित वाहन आढळून आले त्या वाहन थांबत नसल्याकारणाने त्यांना इतर मोबाईल्स इतर वाहनांची मदतची आवश्यकता होती आपण त्याचप्रमाणेच मी त्यांना इतर वाहनांना सूचना देऊन त्यांना रवाना केले आणि सदरचे वाहन थांबत नसल्या कारणाने त्यांचा व्हिडिओ तया त्या वाहनाचा व्हिडिओ तयार करण्यास सांगितले आणि सदरचे वाहन हे साधारण अडीच ते पाडतीनच्या दरम्यान डिटेक्ट करण्यात आले आडगाव येथे श्री चक्रस्वामी मंदिर आहे या ठिकाणी डिटेक्ट करण्यात आले ते रात्री अडीच ते तीन दरम्यान आडगावकडून नवा मैलकडे जात असताना टन मारत असताना एक कार संशयितरित्या था थांबली होती आम्ही तिथे पेट्रोलिंग करत येत असताना ती संशयित्या निघाली तेव्हा मी पोलीस हवालदार एकशे एकोणसाठ दादा यांना सांगितले की की संशयितरित्या गाडी तिथून निघालेली आहे त्याच्यावरून दादा यांनी तिला थांबवण्याचा प्रयत्न केला पण ती गाई गाडी थांबली नाही त्याच्यावरून गांगुळेदा कंट्रोल यांना कॉल दिला व आम्ही पाठलाग सुरू केला त्या गाडी न्यूज पोरफोसाठी नाशिर पठाण नाशिक